ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ऑनलाईन चक्री गेमद्वारे 2 कोटी 78 लाख 23 हजार 726 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी 23 जणांविरुद्ध ग्रामीण पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने माढा न्यायालयात 4983 पानांचे दोषारोपपत्र दाखल केले. ऑनलाईन चक्री गेमच्या माध्यमातून फसवणूक केल्याप्रकरणी 12 फेब्रुवारी 2025 रोजी नितीन महादू पाटमस, रणजित महादेव सुतार, वैभव बाबू सुतार, मीत चंद्रकांत शिंदे, स्वप्नील दत्ता नागटिळक, राहुल मधुकर चौथे उर्फ बच्चू भिसे, धीरज राजेश किरवे, अमरदीप तुकाराम पंचिरे, सारंग तरंगे, अरबाज दाळवाले, साहिल दाळवाले, अर्जुन गायकवाड, अरबाज पठाण, सागर मोरे, मिलन गोफणे, सोनू राजगे, सर्व राहणार कुर्डवाडी, तालुका माढा. फनरेप फन गेम कंपनीचा मालक वितरक योगेश सुरेश गाडे, गणेश भारत देवकते, सौरभ उर्फ बाप्पा भारत देवकते, राहणार बार्शी, अशोक भोसले, राहणार छत्रपती संभाजीनगर. फनरेप फन गेम GK कंपनीचा सुपर वितरक पराक्रम उर्फ पराग यांच्या विरुद्ध कुर्डवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा गंभीर व आर्थिक फसवणुकीचा असल्याने पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी 17 एप्रिल रोजी या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करत वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्याकडे सोपवला होता. आर्थिक गुन्हे शाखेने या गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण केले. संशयितांच्या बँक खात्यांची सखोल पडताळणी केली. तपासणीत संशयितांनी केंद्र व राज्य सरकारच्या परवानगीशिवाय अवैध ऑनलाईन चक्री गेम व्यवसाय केल्याचे उघडकीस आले. कंपनीचे एजंट, वितरक, सुपर वितरक यांच्यासह एकूण 23 जणांचा यात सहभाग असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले. त्यांचे बँक खात्यावरून एकूण 36 कोटी 33 लाख 67 हजार 628 रुपयांचा व्यवहार झाल्याचे आढळले. तर यातील फिर्यादीसह अन्य सात साक्षीदारांसह संशयितांच्या बँक खाते उतार्यांच्या पडताळणीवरून त्यांनी एकूण 2 कोटी 78 लाख 26 हजार 726 रुपयांची फसवणूक केल्याचे निष्पन्न झाले. आर्थिक गुन्हे शाखेने शुक्रवार दिनांक 27 जून रोजी त्यांच्या विरुद्ध माढा प्रथम वर्ग न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले.